गडचिरोली जिल्ह्यातल्या देसाईगंज नगरपालिकेचं हे सगळं प्रकरण काय आहे ज्याच्यामुळे जानकर अडचणीत आलेत, पाहूयात. हे प्रकरण काय आहे तर देसाईगंज नगरपालिकेवर गेली दहा वर्ष काँग्रेसचे जेसालाल मोटवाणी अध्यक्ष होते. यावेळी देसाईगंज नगरपालिकेचं अध्यक्षपद महिलेसाठी राखीव ठेवण्यात आलं. जेसालाल मोटवानी यांनी आपली सून सेजल हिला निवडणुकीत उतरवलं. काँग्रेसनं सेजल यांना नगराध्यक्षपदाची उमेदवारी नाकारल्यानं जेसालाल नाराज झाले. जेसालाल यांनी सेजलसाठी स्वतंत्र पॅनल टाकलं आणि रासपला पाठिंबा दिला. त्यानंतर मोटवानींचा काँग्रेसकडून भरलेला अर्ज बाद ठरवण्यासाठी जानकरांनी दबाव टाकला. जानकरांनी मोटवानी पॅनलला कब्बशी चिन्ह देण्यासाठीही फोनवरून धमकावलं. जानकर यांची क्लिप व्हायरल झाली. विरोधकांचा राजीनाम्यासाठी आग्रह सुरू आहे आणि आता निवडणूक आयोगानं देखील ताशेरे ओढले. जानकर आणि मोटवानी पॅनलला कब्बशी चिन्ह देण्यासाठी फोनवरून धमकावलं होतं आणि हे सगळं प्रकरण.